देवभोळी देवा घाली दारी, दारी बाई थांबली आई आई. भावनांचा गाभारा भरतो, मन मंदिरात दीप झळाळी. देवभोळी माझी देवभोळी, भावभक्तीची ओथंबली. देवभोळी माझी देवभोळी, सारे दुःख घेते पोटी. भाकरीला जपते हात, श्रद्धेचा हा सोहळा खास. वाऱ्यावरती ओढा येतो, नांगरलेले शिवार पाहत. देवभोळी माझी ओटी, देवघराचा वास घोटी. अश्रूंची ही नदी वाहते, नाथनांची ओल झोकटी.
अय नाना, कुठं गेलता तू?
का हो पाटील? आज गावाकडे गेलो होतो.
तुला माहित आहे का गावात काय चाललंय?
काय हो?
ते बबनराव नाही का, तुझी पोरगी पळून गेली ना.
हा. काय बोलतो? कधी?
याला काय करायचं? तू तुम्ही तमाखू द्या मला.
परत दे बर का.
अरे का मी का घेऊन चाललो काय?
तसं नाही.
नाना, तुम्ही चुकीचं करू राहिले बरं का लोकांसमोर.
हा. तसं नाही पाटील, पण आता पुढे लागते ना मला पण, म्हणून म्हंटल तुम्हाला.
गावचा पाटील आहे, कळलं का?
आणि आलं माहिती ना पाटील. अहो पाटील.
पाटील, तुमची तमाखू थोडी बाजारातली दिसू राहिली.
हा? अहो नगरची आहे ती.
मला माहित आहे तुम्ही हलके लोक, हलके खाणारे.
हा, हलकी वाटली होय तुम्हाला?
मग
नाना, आपले पाटील फुकटेच दिसतेत राव.
हा?
नाही नाही,
पाटील काय चाललंय?
बघा बुवा आता काय वाटतं तुम्हाला.
पाटील तुम्हाला आम्ही गावात आणले, कळलं का?
हे आहे खरं,
या साधी गायछाप खात नाही, पण आता ऐन टायमाला खावं लागतं पाटीलला, कळलं का?
बरोबर आहे. कुठं जाऊ राहता पाटील?
हो आहे ना, आज जायचं नगरला मला.
हा बरं, शेतात नाही नको, आजच जाऊन आलो नगरला.
हम्म येता का तुम्ही? जाऊ ना,
नाही नको नको,
थोडं कार्यक्रम आहे
चालून द्या तुमचा कार्यक्रम. अहो मला शेतात जायचंय.
शेतात, तर दररोजच जायचंय. आणि तुमचा मुलगा आहे ना तो मोठा अक्षय,
मग कोण ऐकतं काम, कोण ऐकत नाही.
अहो तुम्ही ना पहिल्यापासून त्याला ना म्हणले हलक्यात घेतलं, आज तुम्हालाच उलट पडलं.
बरोबर आहे तुम्ही पाटील, बरोबर म्हणता तुम्ही,
मी तुम्हाला माहित नाही मी पाटील आहे, माझं ऐकलं असतं तर तुमचं पोरग चांगलं झालं असतं त्याच वेळेस, कळलं का?
बरोबर आहे.
हा आता काय
आता काय करता पाटील, आता नशिबात आलं ते करावंच लागेल ना आपल्याला.
नशिबात नाही हो.
हा ना. अहो पिंकी चालली
अय पिंकी इकडे काय काम काढलं ना ना?
का ग पिंकी, देवळात चालली वय पूजेला.
हो काका.
खूप छान पिंकी, खूप छान. वेळ आणि नियम कधीच मोडत नाही तू.
कशाला मोडायचं? देव तर सगळं देतो आपल्याला, बुद्धी आणि शक्ती.
बुद्धी आणि शक्ती की अजून?
अहो काका, त्याच तर येतं सगळं. म्हणजे बघा, वावरण्याची, वागण्याची आणि निर्णय घ्यायची बुद्धी आणि घेतलेला निर्णय अंमलात आणण्याची शक्ती सुद्धा देवच देतो.
एखादा निर्णय चुकला तर?
तर चुकलेल्या निर्णयाविरुद्ध लढण्याची शक्ती सुद्धा देवच देतो.
वा पिंकी, तुझ्या पालकांसारखेच तुझे विचार आहेत.
त्यांचे आशीर्वाद तर आहेतच काका, पण देवाची ही खूप मोठी कृपा आहे माझ्यावर, अगदी लहानपणापासून. तर बघा, देवाची वेड लावणारे माझे मम्मी पप्पा आणि मम्मी पप्पांचा विचार करून त्यांच्या संस्कारांच्या छत्रछायेखाली वावरून त्यांचा आदर करण्याची बुद्धी सुद्धा देवच देतो.
खूप छान पिंकी, खूप छान.
चला काका, येते मी.
बघा पाटील किती संस्कार आहे त्याच्यावर.
देवा, तू सदैव माझ्या पाठीशी राहिलास. असाच आयुष्यभर राहा आणि आम्हा सर्वांना सुखी ठेव.
अगं पिंकी, अगं इकडे. अगं एवढं घाई गडबडीने कुठे चाललीस तू? हे बस. अगं तुझं लक्षच नाही राहिलं आता माझ्याकडे.
का काकू नाही तुमच्याकडे लक्ष द्यायला?
अगं तसं नाही ग. हे बघ, तू माझ्या मुलीसारखी आहेस. अरे तुझे हे करतेस, देवाला जातेस नित्यनियमाने, देवपूजा करतेस, अशाने तुला देव प्रसन्न होणार नाही.
का का प्रसन्न होणार नाही? आणि तसं पण मी देवाची पूजा निस्वार्थ भावनेने करते. देवच मला बुद्धी आणि शक्ती देतो असं समजते.
अरे अशाने देवातच भांडणं लागतील माहिती का तुझ्यामुळे.
मी काय भांडणं नाही लावली देवात?
हे बघ, तू नित्यनियमाने देवळात जाते, देवपूजा करतेस, तिची अर्चना करतेस, तिथून निघाल्यानंतर आणखी एक दुसऱ्या देवाला जातेस, तिथेही तू तेच करतेस. घरी येता येता तुझे दोन तीन देवळं होतातच. मग ज्या टायमाला तू दुःखी असेल, तुझ्या हाकेला कोण धावून येईल? प्रत्येक देवाला वाटेल की हा जाईल, तो जाईल. मग अशाने तुझ्या अं, मदतीला कुणीही धावून येणार नाही.
असं खरंच होतं काका?
हो.
ठीक आहे, येते मग.
हो, त्याच्यामुळं कोणत्या तरी एकाच देवाची अर्चना करायची.
माळऱ्याचा तो ताळ वाजे, गाभाऱ्याला शांततेचा साजे, उमललेली फुले न्याहाळते, देवभोळीची नाळ जुळते.
अरे अशाने देवातच भांडणं लागतील माहिती का तुझ्यामुळे. तुझ्या हाकेला कोण धावून येईल? प्रत्येक देवाला वाटेल की हा जाईल, तो जाईल. मग अशाने तुझ्या अं, मदतीला कुणीही धावून येणार नाही. अरे अशाने देवातच भांडणं लागतील माहिती का तुझ्यामुळे.
देवभोळी माझी देवभोळी, भावनेची माळ गुंफली.
तुझ्या हाकेला कोण धावून येईल? प्रत्येक देवाला वाटेल की हा जाईल, तो जाईल. मग अशाने तुझ्या अं, मदतीला कुणीही धावून येणार नाही.
देवभोळी माझी देवभोळी, आयुष्याला ओढ नवी दिली.
अगं पिंकी, तुला कितीदा सांगितलं मंदिरातून आल्यावर पाय नाही धुवायचे. Sorry mummy.
काय ग पिंकी, कसला विचार करतीयस?
आई, अगं देवांचं भांडण होतं का?
हम्म. देवांचं भांडण? आणि हे तुला कोणी सांगितलं?
ते जाऊ दे, अगोदर मी प्रश्न विचारलाय ना, मग आधी तू सांग.
देव कशाला भांडतील? काही आपलं तुझं.
नाही, मला वाटलं देव. आणि तसं जर असेल ना तर मी उद्यापासून मंदिरात नाही जाणार.
हे बघ, तुला मंदिरात नसेल जायचं तर नको जाऊस. पण तू ना, तुला कोणी काही सांगतं आणि तू कोणाचं काही ऐकतेस.
अगं आई, आता येताना मला गीते काका भेटले होते.
हा मग?
ते म्हणत होते की असं झालं सगळं.
अच्छा. अगं तू देवभोळी आहेस ना, म्हणून लोक जे तुला सांगतात तू त्याचाच विचार करतेस.
देवभोळी म्हणजे?
अगं तू देवावर विश्वास ठेवत आहेस ना, तेच.
म्हणजे असं भांडण नाही होत देवांचं?
नाही ग, देव कशाला भांडतील?
बरं झालं बाई, मला उगाचच टेन्शन आलं होतं.
हं.
अं, बर मला एक सांग, देवावरून आल्यावर किंवा मंदिरातून आल्यावर पाय का नाही धुत?
हं. हं. ते सांगेन मी केव्हा तरी कारण. चल उठ, आवर, कॉलेजला जायचं ना तुला, उशीर होईल.
हा.
हं.
पक्या, पक्या,
सोड सोड मला.
अरे वेळ आहे का तू?
सोड मला.
अरे चल तू पहिले इकडे, काय करतोय तू?
सोड म्हणतो ना.
तू चल बरं मंदिरात तिकडे चल.
माधुरी,
अरे तुम्ही कधी आले?
आत्ताच आलो.
पाणी देते.
पिंकी कुठे आहे?
पिंकी मंदिरात. काय काय झालं एवढं वैतागायला?
पोरगी म्हणजे ना,
मला ना तिथले थोतांडच आवडत नाही बघ.
कसलं थोतांड?
नाटक सारे सगळे.
काय बोलताय तुम्ही?
नाहीतर काय, ती पोरगी म्हणजे ना अवदासा आहे, अवदासा.
अहो काय स्वतःच्याच पोरीबद्दल?
काय करू, ती जन्माला आल्यापासून माझं नुकसानच होत आले बघ.
अहो काय नुकसान झालंय तुमचं?
काय फायदा झालाय
म्हणजे कसं बरं असं म्हणता? ती आपल्या आयुष्यात आल्यापासून तर सगळं चांगलंच होतंय ना आपलं?
असं तुला वाटतंय माधुरी?
हो म्हणजे काय, तुम्हाला नाही वाटत?
नाही, काय सांगू, तिथं ते नाटक नाटकी देवपूजा, तिथलं त्या देवभोळीपणानं मला नको नको झालंय.
हो तिचं काय नाटकीपणा, बिचारी देवाला जाते, मंदिरात जाते, देवाच्या पाया पडते.
तेच तर नकोय मला. तिच्या त्या थोतांडामुळे ना माझं इतकं नुकसान होतं ना, नोकरी गेली माझी.
काय पप्पा तुम्ही कधी आले?
हो तिकडं, अजिबात हाक मारायची नाही मला.
अहो
पप्पा तुम्ही कधी आले? तू ना अवदासा माझ्या पोटी आल्यापासून ना माझं नुकसान होत चाललंय. जा चालती हो इथून,
अहो एवढे का चिडताय? आणि तिने काय केलंय तुमचं? तू जा आतमध्ये
तू बाहेर चालती हो, पण अजिबात समोर थांबायचं नाही.
जा.
देवाचं थोतांड अवदासा कुठली, जा म्हणतो ना तुला.
हो तुम्ही जरा शांती घ्या, किती चिडताय?
पप्पा, मी अवदासा नाहीये, मी अवदासा नाहीये.
काय हे, का तिला उगाचच चिडले?
काय करू माधुरी, हसता खेळता संसार, नोकरीत छान पगार, वाटलं खूप खूप छान चाललंय आपलं, पण मधीच काय नोकरी गेली ग. रेसेशन पिरियड, कॉस्ट कटिंग. माझ्या इतक्या गलेलठ्ठ पगाराची त्यांना नो- माणसाची गरज नाहीये. माझ्या पगारात त्यांना तीन कामगार मिळत आहेत ना,
अहो पण आतापर्यंत तर सगळं व्यवस्थित होतं, असं अचानक काय झालं?
म्हणून तर काळजी नव्हती ना. त्यांना एका पगारात तीन माणसं पाहिजेत. कामाची क्वालिटी नाही मिळाली तरी चालेल. माझ्याकडून कधीच कुचराई नव्हती का कामाची.
अहो माहितीये मला कामासाठी तुम्ही किती पळपळ पळता ते.
हे असं का व्हावं आपण माधुरी?
अहो पण त्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलीची काय चूक? काय वाटेल ते बोलले आता तुम्ही तिला.
नाही ग, त्यावेळेची परिस्थिती, चुकलं माझं, खरंच चुकलं.
जरा शांतीने घ्या.
मी पिंकीला असं बोलायला नको होतं, पण परिस्थितीच तशी होती ग. मला वाटलं तिच्या त्या देवभोळीपणामुळं माझं नुकसान होतंय माझं.
नाही हो, देव कधी कुणाचं काही वाईट करत नाही. तुम्ही जरा शांतीला घ्या, पाणी घ्या थोडं.
बहुतेक बहुतेक माधुरी, माझ्या नशिबी यापेक्षा एखादी चांगली नोकरी लिहिलेली असली तर
हो असेल, असंही असेल, पण तुम्ही ना त्याचा त्रास करून घेऊ नका आणि त्या बिचाऱ्या मुलीला तर यावरून काहीच बोलू नका.
असेल. नाही ग, मी चुकलो माधुरी, मी खरंच चुकलो.
शांत
कुठे पिंकी, कुठे?
असेल इथेच अंगणात.
आलो मी.
हं.
पिंकी, वारं फार छान सुटलंय नाही का? आहे ना? ए पिंकी, अगं मला तसं म्हणायचं नव्हतं ग. सॉरी पिल्लू, मी चुकलो.
मी काय केलं पप्पा? मला का होतं म्हणाला?
अगं परिस्थिती तशी होती ग पिल्लू, काय करू मी? हा, तू अवदासा नाहीयेस, तू श्वास आहेस माझा श्वास. खरंच मी टेन्शन मध्ये विचाराच्या भरात बोलून गेलो, पण तुला अवदासा कसा म्हणेल ग मी?
तुम्हीच म्हणता ना देव कोणाचं वाईट करत नाही, मग देवानं तुम्हाला संकेत दिला असणार.
हम्म. हो, अगदी बरोबर बोललीस बघ. देवानच मला संकेत दिला, देवानं संकेत दिला की तुझ्यासाठी एक छानशी नोकरी आहे, छानशी संधी चालून आली आहे. पण त्यावेळेस माझी चुकलो चुकलो म्हणलं ना, मला मला तसं नव्हतं म्हणायचं.
खरंच आवडत का?
नाही नाही, तू अवदासा नाहीयेस.
भोळी माझी देवभोळी, भावनेची माळ गुंफली.
आलो आलो म्हणलं ना.
देवभोळी माझी देवभोळी, आयुष्याला ओढ नवी दिली.